12 जानेवारीच्या आधीपासून मी हे सर्व बघतोय की आज कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, मग मार्च, एप्रिल, मेला पाण्याची का टंचाई? रस्ते, विद्यापीठ नाही, सिव्हिल हॉस्पिटलची हालत बघा काय आहे ते तुम्हाला. म्हणजे एक गरीब माणूस वाडीमध्ये राहणारा, त्याच्या खिशात 500 रुपये नसले, तो कुठं जाणार? तो ट्रीटमेंटला कुठं जाणार? तो एक ॲम्ब्युलन्स पण नाही बोलू शकत. आज तुम्ही पण कोकणातली लोक आहेत, तुम्हाला पण माहिती आहे विकास झाला नाही. खाली बाली किल्ला, बाली किल्ला, कोकणाचा बाली किल्ला, खाली बाली किल्लाच खाली नाव पडलं. बाली किल्ल्यासाठी काय केलं नाही. काय केलं आजपर्यंत बाली किल्ल्याच्या मुलांसाठी? काय केलं? एक विद्यापीठ नाही बनवू शकले. सरकारी हॉस्पिटल तर बघा, तुम्हाला औषध तर नाहीये, ट्रीटमेंट पण नाहीये. एवढी सुंदर मांडवी आहे, तुम्ही एक फॅमिली घेऊन जावा, तुमची 16 वर्षाची मुलगी सांगितलं की मला वॉशरूमला जायचं आहे, ती कुठं जाणार? त्यांचा सर्व प्रोग्राम अर्ध्यावरनं सोडून त्याला कुठेतरी हॉटेलला घेऊन जायला लागतं. ही परिस्थिती आहे आज कोकणाची आणि रत्नागिरीची. आज सावंतवाडीपासून चिपळूणपर्यंत तुम्ही बघा परिस्थिती काय आहे. आज आपल्याकडे एवढे क्रिस्टल बीच आहेत, का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकतो? का नाही CRZ काढू शकतो? आजपर्यंत तुमचे जे खासदार होते दोन वेळा निवडून आलेले, का नाही संसदमध्ये बोलले? आज बाजूचं स्टेट गोवाच बघा तुम्ही की किती टुरिस्टवर पैसे बनवत आहेत. आपण का नाही बनवू शकत? आपल्याकडे त्यांच्यापेक्षा चांगले बीच आहेत, क्रिस्टल बीच आहे. आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी. तुमच्याकडे चांगली संधी आहे. ही संधी 5 वर्षामध्ये एकदा येते आणि तो वोट तुमचा फुकट घालवू नका. मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय, येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे. म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्या वेळी प्रचंड सर्व लोकांना घरातनं बाहेर पडा आणि शकील सावंतला वोट करा.
शकीलभाई, तुम्ही अचानक जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, विधानसभा सोडून डायरेक्ट आपण लोकसभेत उडी मारताय, ह्या मागचं नेमकं कारण काय होतं? तुमचं अचानक बाहेर येण्याचं कारण काय? कारण आपल्याकडे काही राजकीय पार्श्वभूमी नाही, मग अचानक आपण विधानसभा सोडून डायरेक्ट लोकसभेत उडी मारताय.
बघा परिस्थिती, बघा परिस्थिती तुम्ही बघा. तुम्ही स्वतः कोकणातले आहेत. आज अलिमिया आहे, स्वतः कोकणातले आहेत, त्यांना सांगायचं की कोकणाचा विकास झालाय.
कोकणाचा विकास नाही झालाय म्हणून मी अचानक उडी टाकली. मी अगर स्टेपवर जाईन, चला मी म्युन्सिपाल्टीची इलेक्शन लढतोय, पंचायतची लढतोय, त्याच्यानंतर आमदारीची लढतोय, त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे नाही कोणाकडं. एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभाच्या इलेक्शनला उभा राहिला तर ठीक आहे. शकील सावंत उभा राहिला तर काय पोटात दुखलं तुमच्या?
पोटात दुखण्याचा प्रश्न नाही, तुम्हाला लोकांनी ओळखलं तर पाहिजे ना मत देताना. मत देण्यापूर्वी ही कोण व्यक्ती, याचा काय पार्श्वभूमी लोक बघतातच ना.
हो, बघतात, पण लोकांना समजतंय ना.
तुमची तुमची पार्श्वभूमी लोकांना माहित नाही काय.
लोकांना समजते की हे किती मोठं विजन केलंय. आज तुमच्या समोरच बघा ना.
हॉटेलला व्यवसाय झाला.
हा तुमचा व्यवसाय झाला साहेब.
हा.
हा तुमचा व्यवसाय झाला.
हो, पण तुम्ही संधी जरी द्याल तरी तुमचा विकास होईल ना.
एकदम तुम्हाला साहेब,
तुम्ही तेच नेता, तेच पक्ष निवडून द्याल.
नाही, पण त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करायला पाहिजे ना, म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद काय
तुमच्या दृष्टिकोन बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हाला समजू शकतात, पण लोकांनी तुम्हाला मत देण्यासाठी लोकांना तुम्ही माहित तर पाहिजे कोण शकील भाई आहे
का मत द्यावं लोकांनी?
हो, पण आम्ही सोशल मीडियाच्या हिशोबान, आम न्यूजपेपरच्या हिशोबान, तुमच्या हिशोबाने मी चाललोय, लोकांकडे जातोय.
काय केलंय.
आज मी गावगाव फिरतोय, लोक बोलतायत की आम्हाला बदलाव पाहिजे.
माध्यमातनं फार कोणी पोहोचतं.
आज मी स्वतः गावगाव फिरतोय आणि लोक म्हणतायत की आम्हाला बदलाव पाहिजे. आणि तुम्हाला 4 जूनला रिझल्ट भेटणार त्याचा, की मी किती मतं घेणार ते.
जर एक प्रस्थापित नेत्याचा मुलगा विदाऊट एनी बॅकग्राऊंड तो जर उभा राहिला.